नमस्कार yt family. आणि नारळी पौर्णिमा रक्षाबंधन निमित्त ए वन दर्जाचा उत्कृष्ट अप्रतिम चवीचा असा पदार्थ बनवला पहा. हा ए वन दर्जाचा उत्कृष्ट अप्रतिम चवीचा का झाला माहिती आहे का पदार्थ? कारण कॅरमल बनवतानाच मी काही असे छोटे छोटे टिप्स फॉलो केल्या जेणेकरून हा पदार्थ ए वन दर्जाचा उत्कृष्ट अप्रतिम चवीचा झाला पहा. तुम्हाला पण हा पदार्थ शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, मंगळवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर yt family, आजच्या आपल्या या कुकिंग अँड ब्लॉगिंगच्या व्हिडिओमध्ये काही छोटे छोटे टिप्स फॉलो करून कॅरमलपासून ए वन दर्जाचा उत्कृष्ट अप्रतिम चवीचा कॅरमलचॉकलेटकोकोनटलाडू म्हणजेच कॅरमल चॉकलेट नारळाचे लाडू. तर चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. प्रथमतः आपण कॅरमल तयार करणार आहोत. कॅरमल तयार करण्यासाठी गॅस सुरू करून गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. पॅन गरम झाला की गॅस एकदम बारीक करायचा आणि त्यामध्ये अडीचशे एम एल साखर ॲड करायची आहे. अडीचशे एम एल साखर यामध्ये ॲड केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला थोडंसं केसर यामध्ये ॲड करायचं आहे. केसर यामध्ये किती ॲड करायचं तर दहा बारा कांडा यामध्ये केसर ॲड करायचं आहे कॅरमल तयार होतानाच. आणि इथे एक टीप लक्षात ठेवा, नेहमी कॅरमल तयार करताना आहे ना गॅस एकदम मंद ठेवा, नाहीतर हे कॅरमल करपू शकतं. पहा काय होतं, ज्यावेळेस आपण कॅरमल बनवताना जर गॅस मोठा ठेवला ना तर कॅरमल आहे ना खूप करपू शकतं. पहा कॅरमल व्यवस्थित होत नाही आणि तिथे आपली रेसिपी बिघडण्याची शक्यता असते. तर कॅरमल बनवताना नेहमी गॅस मंद ठेवा. पहा आपलं आता इथे कॅरमल सुरू व्हायला लागले, म्हणजे ज्या साखरेची आपण कॅरमल तयार करत आहोत ते साखरेचं कॅरमल तयार व्हायला लागलेलं आहे. आता वरतून आपण काय केलेलं आहे, दालचिनी आणि वेलचीची पूड वरतून ॲड केले केलेलं आहे. कॅरमल आपलं हे पूर्ण तयार झाल्याच्या नंतर वरतून आपण क्रीम ॲड केलेलं आहे. फ्रेश क्रीम ह्यामध्ये ॲड करायचं आहे आणि पटपट हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. क्रीम आहे ना एकदम क्रीम ॲड नाही करायचं, थोडं थोडं करून ह्या कॅरमलमध्ये क्रीम ॲड करायचं आहे. पहा नाहीतर काय होईल माहिती का, तुम्ही जर हे पटपट मिश्रण हलवलं नाही ना तर कॅरमलचे एकदम असे खडे खडे होतील पहा आणि आपलं कॅरमल इथे बिघडू शकतं. ह्यानी सुद्धा रेसिपी बिघडण्याची शक्यता असते. तेव्हा काही काही छोटे छोटे टिप्स आहेत त्या मी यामध्ये देत आहे, ते लक्षपूर्वक ऐका. तर पहा कॅरमल आपलं छान असं तयार झालेलं आहे क्रीम ॲड करून. आता ह्याच्यावरती आपल्याला जो खोबऱ्याचा चव आहे तो खोबऱ्याचा चव ॲड करायचा आहे. ओल्या खोबऱ्याचा चव ह्यामध्ये ॲड करायचा आहे.
तयार झालेल्या या कॅरमलमध्ये छान असा हा खोबऱ्याचा चव एकजीव करून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा चव ह्यामध्ये एकजीव करून घेत असतानाच आपल्याला एक टेबलस्पून शुद्ध गाईचं तूप ह्यामध्ये ॲड करायचं आहे. तुमच्याकडे गाईचं तूप असेल तर गाईचं तूप घाला, नाही तर म्हशीचं तूप असेल तर म्हशीचं तूप घाला. कोणतंही तूप तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. तर पहा अशा पद्धतीने आपण हे मिश्रण कॅरमलमध्ये परतून घेतलेलं आहे छान असं. आता ह्यामध्ये आपल्याला वरतून काय करायचं आहे, थोडंसं पुन्हा वरतून यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम ॲड करायचं आहे. एक लक्षात ठेवा, ही रेसिपी बनवताना एकदम कधीच फ्रेश क्रीम ॲड करायचं नाहीये. थोडंसं फ्रेश क्रीम जेव्हा आपण कॅरमल तयार करतो तेव्हा थोडं फ्रेश क्रीम ॲड करायचं आहे. आणि आणि नंतर म्हणजे कॅरमलमध्ये आपण जेव्हा खोबऱ्याचं चव तूप ॲड केल्याच्या नंतर जेव्हा हे मिश्रण परततो त्याच्यानंतर थोडंसं वरतून फ्रेश क्रीम ॲड करायचं आहे. पहा, ज्या टिप्स मी तुम्हाला फॉलो करायला सांगते ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो करून ही रेसिपी बनवली ना तर शंभर टक्के गॅरंटीने सांगते अगदी परफेक्टपणे तुमची ही रेसिपी तयार होईल. आता हे मिश्रण आपल्याला जवळजवळ पाच मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. पाच मिनटं हे मिश्रण परतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे कोको पावडर. कोको पावडर आपल्याला दोन टेबलस्पून कोको पावडर यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. आणि हे मिश्रण संपूर्ण गोळा होतोपर्यंत हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आणि एक सांगू का, हे लाडू आहेत ना, हे लाडू फ्रीजच्या बाहेर सुद्धा राहतात आणि फ्रीजच्या आतमध्ये सुद्धा सहज आठ दिवस असे टिकतात. पहा, हे जे कॉम्बिनेशन आपण केलेलं आहे ना, कॅरमल तसेच फ्रेश क्रीम, ओलं खोबऱ्याचा चव आणि कोको पावडर, तूप, हे सर्वांचं जे कॉम्बिनेशन मिळून हे जे तयार होणारा हा ही जी रेसिपी आहे ना, हा पदार्थ आहे ना, इतका फर्स्ट क्लास ए वन होतो ना, खूप म्हणजे म्हणतात ना, जेव्हा तुम्ही ही रेसिपी करून पाहताल ना त्यावेळेस तुम्हाला समजेल की खरंच किती हा ए वन दर्जाचा असा फर्स्ट क्लास पदार्थ आहे. खूप सुंदर होतो पहा. तर अशा पद्धतीने आपण हे मिश्रण सर्व पसरून घेतलेलं आहे, सॉरी टू से परतून घेतलेलं आहे. मला एक सांगू का, ही रेसिपी बनवता बनवताच माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं, कारण ह्याचा जो अरोमा आहे आणि ह्याचा जो असं दरवळत होता, खूप छान अशी ही रेसिपी होत होती. पहा, ही रेसिपी तयार करताना म्हणजे मी सांगू शकत नाही, ज्यावेळेस तुम्ही ही रेसिपी तयार करताना त्यावेळेस तुम्हाला ह्याचा अनुभव येईल. खूप उत्कृष्ट होते, खरंच खूप उत्कृष्ट होते. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर हे मिश्रण तयार करता करता छोटीशी अशी हातात एक थोडंसं असं हे मिश्रण घ्यायचं आणि अशी गोळी होती का पाहायचं. जर हातामध्ये आपल्या त्याची गोळी तयार झाली तर मग समजायचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे लाडवासाठी.
तर पहा अशा पद्धतीने हे मिश्रण वळल्या जातं, ह्याचं गोळी तयार होती. आता गॅस बंद करायचा, मिश्रण थंड होऊन द्यायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं, म्हणजे आपल्या हाताला सोसेल इतपत हे थंड होऊन द्यायचं. आणि अशा पद्धतीने हे लाडू वळायचे आहेत आणि डेसिकेटेड कोकोनटमध्ये हे लाडू कोटिंग करून घ्यायचे आहेत, म्हणजे डेसिकेटेड कोकोनटनी ह्याला कोटिंग करा द्यायचं आहे. आणि हो वायटी फॅमिली, आता तुम्हालाही माझ्या हातच्या या तयार केलेल्या लाडवाची चव चाखता येणार आहे. कशी सांगते, कारण आपल्याकडे हे लाडू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तुम्हाला जर हे लाडू ऑर्डर करायचे असतील तर खाली या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑर्डर क्रमांक देते, त्या ऑर्डर क्रमांकावरती तुम्ही हे लाडू लाडू ऑर्डर करू शकता. जशी तुमची ऑर्डर येईल त्या ऑर्डरप्रमाणेच तुम्हाला अगदी फ्रेश असे हे लाडू तुम्हाला तयार करून मिळतील. तर पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीने आपण हे लाडू तयार करून घेत आहोत. आता जे काही बाकीचे राहिलेले लाडू आहेत ना, जसं मी पहिला लाडू तयार केला तसेच आता बाकीचे पण राहिलेले दुसरे लाडू मी तयार करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीने आपले हे ए वन उत्कृष्ट दर्जाचे अप्रतिम चवीचे असे हे लाडू तयार झालेले आहेत. आता ह्याला आपण छान असे गार्निशिंग करणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपले हे ए वन दर्जाचे उत्कृष्ट चवीचे असे हे कॅरमलचॉकलेटकोकोनटलाडू म्हणजेच कॅरमल चॉकलेट नारळाचे लाडू आपले हे तयार झालेले आहेत. मस्त झालाय ना, खूप सुंदर होतो. अशा पद्धतीने काही छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून कॅरमलपासून कॅरमलचॉकलेटकोकोनटलाडू म्हणजेच कॅरमल चॉकलेट नारळाचे लाडू आपण बनवलेले आहेत. जर ह्या सर्व टिप्स फॉलो करून जर तुम्ही पण हे कॅरमलचॉकलेटकोकोनटलाडू म्हणजेच कॅरमल चॉकलेट नारळाचे लाडू बनवले तर शंभर टक्के गॅरंटीने सांगते, तुम्ही पण बनवलेले कॅरमलचॉकलेटकोकोनटलाडू म्हणजेच कॅरमल चॉकलेट नारळाचे लाडू अगदी ए वन दर्जाचे उत्कृष्ट अप्रतिम चवीचे होतील. पहा तर वायटी फॅ तर वायटी फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली का तुम्हा सर्वांना? तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण हे सर्व छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून हे कॅरमलचॉकलेटकोकोनटलाडू म्हणजेच कॅरमल चॉकलेट नारळाचे लाडू नक्की घरी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या. मग मला कमेंटमध्ये कळवा की कॅरमलचॉकलेटकोकोनटलाडू म्हणजेच कॅरमल चॉकलेट नारळाचे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते.
Y T family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट असे रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.